पेट्रोलियमच्या पाठीमागं. घाबरू नका, घाबरू
पडू नये खाली म्हणून असं तो पिळ मारत असतो बघा. पूर्णपणे सोडला मी. लक्षात आलं का? याची टेक्निक असत्या, साप गाठ कशी मारतात बघा, अगदी सुरक्षितपणे, म्हणजे की त्याला कुठल्याही प्रकारचं वरून खाली पडू नये म्हणून साप असे हाताला मारतात पिळं. परंतु लोकांचा
त्याचं सौंदर्य निसर्गानं त्याला दिलेलं असतं. समोरच्या बाजूला दोन टिकल्या काळ्या रंगामध्ये आपल्याला दिसताय, तुम्ही बघू शकताय. मी तुम्हाला अगदी जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतो. कशा पद्धतीने डोळे आहेत बघा त्याचे, कशा पद्धतीने त्याची त्वचा आहे तुम्ही बघू शकता. आता आपण त्याला सोडलेलं आहे तर तो कशा बघा, बीपीच्या पेशंटला जे काही रक्त पातळवायच्या गोळ्या असतात तर ते या सापाच्या विषापासून बनतात. म्हणून बघा, सापांना कधीही मारून निसर्गाचं नुकसान करायचं नाही. आवाज ऐका तुम्ही बघू शकताय. तर तो आता कशा पद्धतीनं निसर्गात जातोय आपल्याला बघायचं आहे. तर खूपच सुंदरपणे तो कशात बसले.
आत आहे.
इकडे बस. मी गेलं म्हणजे जाईल.
हा धामणच आहे हो.
म्हणत आहे का?
तर बघा मित्रांनो, आज आपण मनमंदिर पेट्रोलियमच्या पाठीमागं. घाबरू नका, घाबरू नका, घाबरू नका, घाबरू नका. इथे जुवा बसला कशाला बेलायचा. बघू शकता मित्रांनो की या ठिकाणी आज आपल्याला हा बिनविषय जातीचा धामण जातीचा साप आहे बघा. तर खूपच चंचल आणि चपळ असतो आणि तो चपळ असल्यामुळं एकदम स्पीडनं तो बाहेर आला आणि त्या स्पीडमध्ये आपण एका हातात कॅमेरा होता, त्यामुळं थोडंसं व्हिडिओ पण जरा हे झाला असेल बघा, बघू शकताय. तर आपल्याला अनुप गायकवाड यांनी कॉल केला, त्यांचं मनापासून धन्यवाद. राहत्या घरात बघा असे सुद्धा साप येऊन बसू शकतात. अत्यंत चपळ पद्धतीचा साप आहे हा आणि ताशी सात किलोमीटर वेगाने तो पळू शकतो. हा धामण जाती साप आहे, त्यामुळं घाबरून जाऊ नका. हँडल करत असताना थोडंसं जरा अवघड असतं, कारण सुरुवातीला निसर्गात राहणारा जीव असल्यामुळे त्याला माणसाचा स्पर्श माहीत नसतो आणि सुरुवातीला जरा तो ॲग्रेसिव्हपणा दाखवतो, म्हणजे की मी किती खतरनाक आहे या असं या सापाला दाखवायचं असतं ॲक्च्युली. परंतु कसं आहे मित्रांनो की साप सुद्धा स्वतःहून कधी कुणाला चावत नसतात. त्यांना जेव्हा अनकम्फर्टेबल किंवा भीती वाटते त्याच वेळेला साप डायरेक्ट हल्ला करू शकतात, चावू शकतात. परंतु जर हा साप तसा चावला तर कुठल्याही प्रकारचा माणसाला धोका होत नाही, कारण पूर्णपणे बिनविषारी असणार साप आहे. बघा हिंदीमध्ये याला घोडा पचड का म्हटलं जातं, तुम्ही आता बघितलं असेल किती चपळतेने तो बाहेर आला, म्हणजे की एकदम स्पीड म्हणजे तो पळण्याच्याच तयारीत होता. आणि बघा अनुपदादाने आपल्याला कॉल केला तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की हा साप खूप चंचल आहे. अगदी बरोबर आहे त्यांचं, खूपच चपळ असा हा साप आहे, बिनविषारी.
बघा, म्हणून तर याला घोडापाचार नाव आहे. इंडियन रॅट स्नेक सुद्धा असं म्हणलं जातं. आता ह्याला स्पर्श केल्यामुळं कसं झालं की हा थोडासा जास्त वळवळतोय आणि अजून पण अग्रेसिव्हपणा दाखवतोय, म्हणजे की अं, त्याला आपल्यापासून अजून पण भीती वाटते, म्हणजे तो चावू पण शकतो. चावणार नाही असं म्हणत नाही मी, कारण चावू शकतो, कारण भीती वाटते त्याला. आता बघा हाताला असं पिळं वगैरे मारतोय, अगदी गाठ मारल्यासारखं सुद्धा पिळं मारतोय. कशामुळं तर बघा एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर जाताना शिकार काढताना पडू नये खाली म्हणून असं तो पिळं मारत असतो. बघा पूर्णपणे सोडला मी, लक्षात आलं का? याची टेक्निक असत्या, साप गाठ कशी मारतात बघा, अगदी सुरक्षितपणे, म्हणजे की त्याला कुठल्याही प्रकारचं वरून खाली पडू नये म्हणून साप असे हाताला मारतात पिळं. परंतु लोकांचा एक गैरसमज आहे की धामण सापाने पिळा मारला तर ती धामण साप पिळा सोडत नाही, असा एक मोठा खूप मोठा गैरसमज आहे. परंतु लक्षात घ्या, ती त्याच्या रक्षणासाठी ही देवाने दिलेली देणगी आहे. त्याला हात नाहीत, पण तो हातानं कसा आपण लोंबकळत बसतो अगदी त्याप्रमाणे तो आपल्याला पिळं मारतोय. बघा तो कशा पद्धतीनं वर येण्याचा प्रयत्न करतोय, तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता बऱ्यापैकी तो शांत झालाय, त्याला आता आपल्यापासून भीती वाटायची जरा कमी झाली आहे म्हणून तो आता फुसफुस सुद्धा करत नाही. लक्षात घ्या, बघू शकता खूपच सुंदर चपळ असणारा साप आहे. आणि बऱ्यापैकी शांत झाल्यानंतर आपण त्याला बरणीत घालतो, कारण कसं आहे की लगेच बरणीत घातलं तर सोडताना सुद्धा तो अटॅक करू शकतो. निसर्ग सोडताना सुद्धा डायरेक्ट फिरून माघारी येऊन डायरेक्ट मान फुगवून चपटी करून हल्ला करत असतो. तुम्ही काही इंस्टाग्रामला वगैरे व्हिडिओ लोकांचे बघितले असतील की त्याला बरणीतनं सोडलं की डायरेक्ट मान फुगवून अंगावर येतो साप. तर त्याचं कारण ते असतं, मेन कारण ती, बाकी काय कारण नसतं. बघू शकताय खूपच चपळ, अत्यंत चपळ असणारा साप आहे. बघा कशा पद्धतीने तो वरती जाण्याचा प्रयत्न करतोय. बघा त्यानं पुन्हा एकदा गाठ मारलेली आहे, पुन्हा एकदा त्यानं गाठ मारली. अशा पद्धतीने साप गाठ मारत असतात आणि झाडावर वगैरे चढण्याचा प्रयत्न करत असतात. तर हा साप बघा आता कशा पद्धतीनं लोंबकळतोय आपल्या हाताला. साप स्वतःहून कधीही कुणाला चावत नसतात, मी वारंवार सांगत असतो.
मांजराची पिल्ली होती.
बर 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 हा म हा हा
मग मांजरने ती वर आणली ती हौदा आहे ती.
हा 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 बरोबर बरोबर. ते पिल्ल खायासाठी झाले असावे, मग बाहेर नाही गेले वे.
नाही नाही पिल्ल खाया नाही, बाहेर गेली या. हो वरन
बर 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 चालतंय चालतंय. बघू शकताय खूपच सुंदर असा हा देखणा साप आहे.
पिल्ली नाही, पिल्ली
याला ओळखायचं कसं ते पण मला सांगणार आहे बघा. तर तोंडावर त्याच्या बघा काळ्या काळ्या तिरक्या रेषा असते त्या, बघू शकताय. त्यानं पिळा मारलेला अजून पण त्यानं सोडलेला नाही, पण ज्या वेळेला मी त्याला असं खाली टेकवलं ना तो लगेच पिळा सोडून पळाय बघणार. बघा तुम्ही बघू शकताय.
या ठिकाणी तो आलेला आहे कोपराजवळ, पण तो अजिबात चावा घेत नाही बघा. म्हणजे किती प्राणी इनोसेंट असतात लक्षात घ्या. आपण प्राण्यांना मारू नका असं का सांगतोय, कारण त्याचा कोपर बघा कुठं आहे, म्हणजे त्याचं तोंड बघा कुठं आहे, माझ्या कोपराजवळ आहे, खाली गेलं ते लगेच निघून. म्हणजे की लक्षात घ्या, प्राणी स्वतःहून कधीही कोणाला इजा पोहोचवण्याचा त्यांचा हेतू नसतो, म्हणून मारू नका म्हणून सांगत असतो, कारण ते आहे. आता कसं असतं की काही सर्प मित्रांना पण साप चावतात, कारण त्यांची पद्धत चुकीची असते, त्याचं मुंडकं पकडलं जातं, जबरदस्तीने पकडलं जातं सापांना, म्हणूनच साप चावतात. लक्षात घ्या, प्राणी स्वतःहून कधीही कुणाला इजा पोचवत नसतात. तर त्याला आपण बरणीमध्ये पॅक करून घेतोय आणि लगेचच त्याला त्वरित निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडून देण्याचं काम आपण आता ताबडतोब करूया. आपल्याकडून त्याच्या त्याला पकडताना कोणतीही चूक होणार नाही याची काळजी आपण वारंवार घेत असतो बघा. लोकांच्या मनातली सापांची भीती दूर झाल्याशिवाय लोक सापांना मारणं कमी करणार नाही ती. बघा आता आपण त्याला भरणीत घालतोय मित्रांनो, कशा पद्धतीने घालतोय बघा. त्याला कुठल्याही प्रकारचा त्रास न देता आपण त्याला भरणीमध्ये घालण्याचं काम करायचं आहे बघा मित्रांनो. खूपच चपळ आहे आणि तो वरती सुद्धा येण्याचा प्रयत्न करतोय. तर आपण काय करूया, थोडंसं त्याचे हाताचे पिळे सोडण्याचं काम करूया आणि लगेचच त्याला बरणीमध्ये पॅक करून सुरक्षितपणे निसर्गात कसं सोडून देता येईल ते आपण बघूया. तर तो पिळं मारूनच राहिलेला आहे बघा मित्रांनो.
लावून पिळा मारला.
नाही नाही आवळून नाही, कसं होतंय की आता त्याला इजा पोचू नये म्हणून आपण काय करतोय, अगदी सावकाशपणे काढतोय फक्त.
पिळा कसला मारलाय त्यानं.
हो अहो ती त्याची नैसर्गिक हेच आहे ना, देणगीच आहे त्याला दिलेली. नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे बघा. तर आज एका महत्त्वाच्या विषयावरती आपण बोलतोय. तर बघा की आपल्याकडं आत्ता चार साप आहेत आणि हा फॉरेस्टचा एरिया आहे बघा. आणि या फॉरेस्टमध्येच आपण त्या सापांना सोडतोय. तुम्ही मागाशी बघितलं असेल की आपण इंडियन रॅट स्नेक म्हणजेच धामण जातीचा जो साप होता तर तो घरात पकडला होता, त्यानं हाताला पिळा वगैरे मारलं होतं, तुम्ही बघितलं असेल. बघा की आता तो साप धामण जातीचा आपल्याला निसर्गात सोडायचा आहे. तर खूपच चपळतेनं तो निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून गेलेला आहे. आपली गाडी तिथं आहे, त्या दिशे दिशेने तो निघून गेला. तर आता भरपूर गवत असल्यामुळे तो आता दिसणार पण नाही, एवढ्या चपळतेने तो निघून गेला. तर बघा आपल्याकडे बघा अजून हा एक आहे बघा घोणस. तर बघा आपल्याला विजय पवार यांनी कॉल केला होता बघा. तर त्यांनी या सापाला ठिक्यामध्ये पॅक करून ठेवलं होतं, त्यांचा मनापासून धन्यवाद. तर कसं आहे की या सापाला पकडणंसुद्धा खूप टॅलेंटचं काम आहे थोडक्यात. आणि तसंच बघा ढवळेश्वरमध्ये आपण हा इंडियन स्पेक्टिकल कोबरा हा पण आक्रमकच आहे बऱ्यापैकी. आणि हा हा पण एक इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे आणि हा सुद्धा आक्रमकच आहे बघा. बऱ्यापैकी साप आक्रमकच आहेत आज आपल्याकडं. आता ते विषारी साप असल्यामुळे आपल्याला फॉरेस्टमध्ये यावं लागते. तर आता आपण काय करूया, पहिल्यांदा हा रसल वायपर म्हणजेच गोहन जाते साप पहिल्यांदा निसर्गात सोडून घेऊया. तर बघा की सगळे साप कसं असतात की इनोसेंटच असतात, स्वतःहून कधी कोणाला चावण्याचा प्रयत्न करत नसतात. त्यामुळे सापांना मारून कोणी निसर्गाचं नुकसान करायचं नसतं. बघा बीपीच्या पेशंटला जे काही रक्त पातळवायच्या गोळ्या असतात तर ते या सापाच्या विषापासून बनतात. म्हणून बघा सापांना कधीही मारून निसर्गाचं नुकसान करायचं नाही. आवाज ऐका तुम्ही बघू शकताय. तर तो आता कशा पद्धतीनं निसर्गात जातोय आपल्याला बघायचं आहे. तर खूपच सुंदरपणे तो बाहेर पण आला. बघा अजगर समजून कोणी त्याला पकडण्याचा प्रयत्न करू नका. खूपच आक्रमकतेनं तो निसर्गामध्ये जाण्याचा प्रयत्न करू लागलेला आहे. तर तो आपल्याला या ठिकाणी दिसतोय. खूपच चपळतेनं तो निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून गेलेला आहे. साप बघा स्वतःहून कधी कोणाला चावत नसतात. बापरे, तर तो आपल्याला आक्रमकतानं अटॅक करण्याचा प्रयत्न करतोय. आपण इथंपर्यंत येण्याचं कारण काय लांबपर्यंत की त्यानं लांब जावं आणि माघारी आपण दुसरा साप सोडत असताना माघारी येऊ नये यासाठी आपण इथंपर्यंत त्याच्या पाठीमागं आलेलो आहे. त्यानं पळून जावं. बघा, दगडापाशी आहे तो, दगडाच्या बाजून तो हळूहळू पुढे सरकत चाललेला आहे. गवतात वगैरे असेल तर तो चटकन दिसून येत नसतो. तर आता तो निघून जाईल. तर बघा आपण पुन्हा इंडियन स्पेक्टिकल कोबरा म्हणजेच भारतीय नाग हा सापसुद्धा आपण ढवळेश्वरमध्ये पकडला होता बघा. तर त्याला पहिल्यांदा सोडून घेऊया. तो कशा पद्धतीने निसर्गात जातोय ते पण आपल्याला बघायचं आहे. साप सोडत असताना बघा खूप काळजी घ्यावी लागते, कारण त्याची एखादी चुकून बाईट झाली कसं असतं की लोक स्टंट बिंट करायच्या नादात बाईट होऊ शकते. बघा फाण्याच्या पाठीमागचा डिझाईन कशी दिसते आपल्याला. त्यानं जणू काय खाली मुंड घालून आपल्याला डिझाईनच दाखवायला लागला आहे बघा तो, बघू शकताय. न्यूरोटॉक्सिन असते याच्यामध्ये. मागाशी जो आपण साप सोडला त्याच्यामध्ये असतं हेमोटॉक्सिन. तर हा साप बापरे गेला पण बघा, बापरे एवढ्या चपळतीनं गेला तो, कुठं गेला तो पण दिसला नाही.
म्हणजे किती स्पीड असते बघा. लोक म्हणतात नाग लय पळत नाही अमुक तमुक, पण ते पूर्णपणे चुकीचं आहे बघा. साप स्वतःला घाबरतातच, सगळे साप स्वतःला घाबरत असतात. हा साप लय सुंदर आहे बघा, पिवळा धमक त्याचा रंग आहे. आणि तो सुद्धा कशा पद्धतीने आता निसर्गात जातोय ते आपल्याला बघायचं आहे. त्याचा बाईट आपल्याला होऊन द्यायचा नाही. त्याच्या फण्याची पाठीमागची डिझाईनसुद्धा अतिशय सुंदर आपल्याला दिसत्या. तर तो साप कशा पद्धतीनं बघा, त्यानं डोकं बाहेर घेतलेलं आहे. कशा पद्धतीनं आपल्याला बघतोय तर तो आता बाहेर येऊन सुरक्षितपणे निसर्गात ज-, जाणारच आहे बघा मित्रांनो. फक्त आपल्याला त्याला दिशा देणं महत्त्वाचं असतं. ह्याच्यामध्ये पण न्यूरोटॉक्सिनच असतं बघा. आता आपण चार साप सोडले. एक नंबरला धामण सोडली, दोन नंबरला घोणस सोडला, तीन नंबरला स्पॅक्टिकल कोबरा आणि हा चार नंबरचा सुद्धा स-, स्पॅक्टिकल कोबराच आहे. छोटंसं पिल्लूच आहे, दोन्हीच्या दोन्ही पिल्लच होती. आणि बघा की जोपर्यंत आपण त्याला कुठल्याही प्रकारचा त्रास देत नाही. बघा आता आपण इकडे टोपण हलवतोय, टोपण हलवतोय म्हणून तो घाबरून बरणीतनं बाहेर येऊन उभा वॉर्निंग द्यायला लागला बघा आपल्याला. साप स्वतःहून कधी कोणाला चावत नाही, थरथरतोय बघा तो सुद्धा, थरथरून आपल्याला वॉर्निंग द्यायचा प्रयत्न करतोय. म्हणजे की तो किती घाबरलाय हे तुम्ही लक्षात घ्या. त्याचं सौंदर्य निसर्गानं त्याला दिलेलं असतं. समोरच्या बाजूला दोन टिकल्या काळ्या रंगामध्ये आपल्याला दिसताय, तुम्ही बघू शकताय. मी तुम्हाला अगदी जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतो कशा पद्धतीने डोळे आहेत बघा त्याचे, कशा पद्धतीने त्याची त्वचा आहे तुम्ही बघू शकता. आता आपण त्याला सोडलेलं आहे तर तो कशा पद्धतीने निसर्गात जातोय आपल्याला बघायचं आहे. ज्या वेळेला आपली हालचाल पूर्णपणे स्टॉप होईल त्यावेळेला तो साप निसर्गामध्ये अगदी सुरक्षितपणे निघून जाणार आहे. जोपर्यंत आपली हालचाल जाणवते ना तोपर्यंत साप जागचा हलणार नाही, कारण त्याला भीती वाटते ना. म्हणून आपण जर हालचाल स्थिर ठेवली तर तो ॲटोमॅटिकली फणा कमी करत असतो बघा मित्रांनो. तर त्यानं फणा कमी केला आहे जरा बऱ्यापैकी आणि आता न घाबरता तो निसर्गामध्ये जा जाणारच आहे. तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तो अजून मोठ्या मोठ्यानं श्वास घेतोय, भीतीच दाखवण्याचा प्रयत्न करतोय. बघू शकताय या ठिकाणी खूपच मोठा निसर्ग या ठिकाणी आहे, म्हणून आपण सगळे साप निसर्गामध्ये सोडत असतो बघा. आणि या ठिकाणी बऱ्यापैकी लोक इकडे येत नाहीत फॉरेस्टमध्ये वगैरे. काही लोकांचा गैरसमज असेल तिथं जनावरं वगैरे चारत असतील. ॲक्च्युली जनावरं चारायला फॉरेस्टमध्ये परमिशनच नसत्या, लक्षात घ्या. आणि जर तरी येत असतील तर ती त्यांची चुकी आहे. कारण कसं झालं की आता जिकडं तिकडं माणसांनी जाऊन शेती करायला चालू केली आणि त्यामुळं कसं होतं त्यांचा अधिवास हळूहळू कमीच होत चालला आहे. त्यांचं जगणं खूप मुश्किल झालेलं आहे बघा मित्रांनो. म्हणून प्राण्यांना प्राधान्य द्या, प्राणी वाचले तरच आपण वाचू शकतो.
अन्यथा येणारा काळ खूपच रिस्की होणार आहे. बघा मित्रांनो, सापाच्या विषापासून भरपूर फायदे आपल्याला बघायला मिळतील. बघा, मोठमोठ्या रोगावरती सापाचे विष वापरून आपल्यावरती उपचार होत असतात, म्हणून विषारी सापांचं सुद्धा अस्तित्व खूप महत्त्वाचं आपल्यासाठी आहे. तर बघा, तो फणा आपल्याला दाखवायचा प्रयत्न करतोय पाठीमागच्या बाजूनं. माझी डिझाईन किती सुंदर आहे बघा, असं ते म्हणतोय. बघा, खूपच सुंदर डिझाईन आहे, निसर्गाची देणगी आहे बघा त्याला. आणि तो आणि याचा फायदा काय होतोय बघा, ज्या वेळेला असा तो फणा दाखवतोय, पाठीमागच्या बाजूला दोन डोळे असल्यासारखा भास होतोय बघा. त्यामुळं घार कावळा जर त्याला झपाटा मारणार असेल किंवा पाठीमागून जर त्याचा हल्ला करणार असेल तर की घारला कावळेला काय वाटतं की ती तिकडे डोळे आहेत, त्यामुळं ते काय करतात की समोरच्या बाजूने येतात त्याच्या, त्यांना वाटतं की हे डोळे आपल्याकडे बघतायत वगैरे, त्यामुळं त्याचा बचाव होतोय बघा नागाचा. तर तो खूप सुंदरतेनं खाली जसा आला अगदी चपळतेनं तो निसर्गाच्या सानिध्यामध्ये, बापरे भरपूर स्पीड आहे बघा ह्याला सुद्धा, गेला पण बघा खूप चपळतेनं तो निसर्गाच्या सानिध्यामध्ये गेला. आपण फक्त गवताच्या आधारावरती त्याला बघू शकतोय, कारण गवत जिकडं हलल तिकडं आपल्याला ते जाणवतंय बाबा साप पळत गेलाय म्हणून. तर बघा मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन बटन दाबून ऑल ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. गवत भरपूर आहे, त्यात आपण पुढे जाणार नाही, कारण कसं आहे की <laughs> फॉरेस्टमध्ये आपण साप सोडायला आलो आहे, बाकीचा दुसरा जर एखादा पायात आला आणि जर आपला पाय पडला तर धोका होऊ शकतो, म्हणून आपण जास्त पुढे जाणार नाही. बघू शकताय खूपच मोठं जंगल आहे, एकशे दोन एकर आहे, त्यामुळे त्यांना राहायला वगैरे भरपूर या ठिकाणी आहे, म्हणून आपण जंगलामध्ये त्यांना सोडलेलं आहे. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन सापासोबत, तोपर्यंत सर्वांनी काळजी दक्षता घ्यायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.